हे 300 रुपये जोडी आहे. याच्यावर तुम्ही दिवा सुद्धा ठेवू शकता. हे पण
मध्ये आपल्याकडे काय स्टार्टिंग प्राइस असणार आहे?
200 रुपयापासून.
आता हे सगळं रेडी झालेलं आहे. ते तुम्ही होम डेकोर सोबतच फोल्ड करून कोणाला गिफ्ट मध्ये आपल्याला टोप्या लागतात तर कोणतीही घ्या, फक्त आणि फक्त 4 फुटाचं दीदींच्या हातात येते आणि जे वर आहे ते 5 फुटाचं आहे.
80 रुपयाला.
प्राइस कसं राहणार आहे?
150 रुपये आणि 250 रुपये. ठीक आहे. तुम्ही देवघराच्या समोर जर तुम्हाला ठेवायचं असेल तर नैवेद्य म्हणून
झटपट लोकेशन बघू. कन्हैया शॉपी आणि सेकंड फ्लोअरवर यायचं आहे. इथं यायचं असेल तर लोकेशन आहे समोर तुळशीबाग, काका हलवाई दत्त मंदिरापासून वॉकिंग डिस्टन्सवर. नमस्कार, Arti's special चॅनलमध्ये आज आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण तेशा हँडीक्राफ्ट या परत एकदा दीदींच्या फर्मला भेट दिलेली आहे. फर्म असं म्हणते कारण की आपण इथेच आपलं वर्कशॉप पण आहे आणि आपली इथं फर्म सुद्धा असणार आहे, जिथे तुम्हाला अशा सुंदर हाताने बनवलेले आकाशकंदील आणि खणाचे गिफ्टिंग पर्पजसाठी लागणारे सर्व साहित्य एकाच छताखाली खरेदी करता येणार आहे. आपलं स्वतःचा ब्रँड असल्यामुळे क्वालिटी जी खणाची असणार आहे ती एकदम उत्तम प्रकारची असणार आहे. येणाऱ्या दिवाळीसाठी आपले ते आकाशकंदिलासोबतच गिफ्टिंगसाठी भरपूर व्हरायटी दीदी घेऊन आलेल्या आहेत. झटपट व्हिडिओला सुरुवात करूया आणि रेटही कव्हर करणार आहोत. तुम्हाला जर online shopping करायची असेल, तुम्ही इथे येणं तुम्हाला शक्य नसेल तर ऑनलाईन शॉपिंगसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करायचा आहे. आणि आपलं हे जे शॉप किंवा फर्म आहे ही अगदी मेन पुण्यात आहे, जिथे दगडूशेठ गणपती बाप्पा बसतात, किंवा तुम्ही काका हलवाई किंवा दत्त मंदिर तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल तुळशीबागच्या इथले, तिथून वॉकिंग डिस्टन्सवरच आपलं शोरूम आहे. पूर्ण डिटेल स्क्रीनवर दिलेले आहेत आणि डिस्क्रिप्शनमध्ये मी लोकेशन सुद्धा दिलेलं आहे. झटपट व्हिडिओला सुरुवात करूया.
लहान लहान झरोखा स्टाईल असे शुभ लाभचे वॉल हँगिंग केलेले आहेत.
ओके,
याला तुम्ही खिळा लावून खिळाला लावू शकता.
यामध्ये कसे प्राइस बसणार आहे ही?
हे 300 रुपये जोडी आहे. हे पूर्ण हँड पेंटेड आहे आणि खणामध्ये
ओके, आणि शुभलाभ असा आहे की हे तुम्ही 12ही महिने यूज करू शकता, असं नाही की फक्त दिवाळीतच, किंवा तुम्ही परत एकदा कोणाला गिफ्टिंग पर्पजसाठी किंवा पुढल्या वर्षासाठी सुद्धा वापरू शकणार आहे.
अगदी येस येस येस.
हे
त्याच्यामध्येच आपण हे मोठं केलेलं आहे. याच्यावर तुम्ही दिवा सुद्धा ठेवू शकता. हे पण खूप सुंदर दिसता. हे पण तुम्ही वॉलवर माउंट करू शकता.
याची सिंगलची प्राइस असणार आहे आणि दिवाळीसाठी लागतात ते तोरण.
300 रुपीज.
तोरण मध्ये आपल्याकडे भरपूर सुंदर सुंदर व्हरायटी आहे. यामध्ये स्टार्टिंग प्राइस काय असणार आहे?
400 रुपयापासून हे तोरण आहेत आणि हे सगळे वॉशेबल आणि हँडमेड असे तोरण आहेत.
आणि हे वर्षभर काही होत नाही कारण की आपण हाताने बनवतो, क्वालिटी बेस्ट असणार आहे.
अगदी
याच प्रकारे तुम्ही मागेही बघू शकता, बघा एकदम सुरेख हे जे तोरण आहेत ते दीदींनी इथं बनवलेले आहेत. आपल्या इथं अशा प्रकारे बॅग्स आहेत किंवा तुम्ही मोबाईल बॅग म्हणू शकता याला, नथ याला आपण हायलाइट करतो.
यामध्ये पण आपल्याकडे गिफ्टिंग पर्पजसाठी तुम्ही ही व्हरायटी कव्हर करू शकता. यासोबतच हे
हे एक नवीन प्रोडक्ट आपण आता लॉन्च केलंय. हे वदनी कवळा घेता याच्या केळीचं पान आहे. तुम्ही बघू शकता पूर्ण फ्लेक्झिबल आणि हँडवॉश करू शकता असा हा प्रोडक्ट आहे. हा फक्त 250 रुपयाला आहे. हा तुम्ही याची क्वालिटी बघू शकता, एकदम व्यवस्थित असा हा हलका फुलका असा हा प्रोडक्ट आहे आणि खूप सुंदर दिसतो जर तुम्ही हा किचनमध्ये लावलात तर.
आता आपल्या इथं दिवाळी सोबतच तुम्ही यानंतर लग्न सराई येते, लग्न सराईमध्ये सुद्धा या गोष्टींना रिटर्न गिफ्ट म्हणून वापर करू शकता. यासोबतच पर्समध्ये सुद्धा आपल्याकडे सुंदर व्हरायटी आहे. रेंज काय असणार आहे?
100 रुपयापासून आहे.
100 रुपयापासून पर्स आहे. याची क्वालिटी बेस्ट आहे. चेनची क्वालिटी वर जे आपण नथ बनवली आहे आणि किंवा त्याचं फॅब्रिक आहे ते ओरिजिनल खणाचं फॅब्रिक आपण इथं वापरतो. यामध्ये आपल्याकडे ही जी बॅग आहे ही सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे 150 रुपयाला.
ही 150 रुपयाला आहे
यामध्ये पण सेम हेच कलर रेंज तुम्हाला उपलब्ध राहणार आहे. यामध्ये तुम्ही अशा प्रकारच्या ज्या सरस्वतीची फ्रेम आहे ही सुद्धा वापरू शकता किंवा यासोबत आपल्या इथे बघा दीदींनी भरपूर पॅटर्न बनवलेले आहेत.
फ्रेम.
या पॅटर्न प्रमाणे तुम्ही डिझाईन्स कव्हर करू शकता. सायझेस अवेलेबल आहे.
त्याच्याच बरोबर हे हळदी कुंकू ठेवण्यासाठी सुद्धा आहे. तुम्ही बघू शकता याची क्वालिटी. या साईडनी पण सगळे खडे लावलेले असतात, मागून पण याची क्वालिटी अगदी व्यवस्थित असते. याच्यावर सुद्धा आपण नथीचं काम केलेलं आहे. हे 120 रुपयाला आहे.
ओके, आणि हे सुद्धा बघा तुम्ही जर लग्न सराईमध्ये कोणाला असं काही रिटर्न गिफ्ट म्हणून किंवा तुमच्या फॅमिली मेंबर्सची कोणाची साडी तुम्हाला अशा पद्धतीने आठवण म्हणून काही करून घ्यायचं असेल तर अशा प्रकारच्या फ्रेम सुद्धा आपल्या इथं बनवून दिल्या जातात.
त्याच्याच बरोबर यावेळी एक नवीन आलेले आहेत हे म्हणजे कॅन्डल्स. ही करंजी तुम्ही बघू शकता.
हो,
त्याचबरोबर हे फूल, हा पेढा, हो येस येस, सुवासित असे हे प्रोडक्ट्स आहेत.
आणि याला एक सुगंध आहे, तो उघडल्यावर मला ऍक्च्युली सुगंध आला.
हे तुम्ही बघू शकता.
वाव,
हे सुद्धा आहे. त्याच्याबरोबर ही काजू कतली. त्याचे रेट्स तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता. ही काजू कतली पण तुम्ही बघू शकता.
हे रिअल असं वाटतं की खावं का काय, इतकं रिअल आहे यामध्ये. किंवा हे फूल जरी तुम्ही पाहिलं तर याच्या पाकळ्या वगैरे एकदम व्यवस्थित केलेल्या आहेत.
त्याच्याच बरोबर हे फ्लोटिंग असे हे कॅन्डल्स आहेत. हे पण 100 रुपयाला 5 असे येतात.
ओके
हा 5चा पॅकेट येतो. हे तुम्ही पाण्यावर ठेवू शकता.
ओके
हे पण खूप सुंदर दिसतं. हे सुद्धा सुवासित आहे.
ओके
त्याच्याच बरोबर आपल्याकडे वेगळ्या वेगळ्या प्रकारचे मॅग्नेट्स आहेत. हे सगळे हँड पेंटेड आहेत. फक्त हे कुरिअर करायला थोडं अवघड आहे, सो कारण याच्यात वेगळ्या वेगळ्या वेळी वेगळे वेगळे रंग अवेलेबल असतात.
ओके.
सो तुम्ही नक्की आमच्या शॉपला व्हिजिट करा जर तुम्हाला यातले काही हवे असतील तर.
इथे पण बघा अगदी 50 रुपयापासून सुरुवात आहे. पुढे तुम्ही घेणार तसे त्याचे पॅटर्न बदलत जातात आणि साईज बदलणार तसे रेटही बदलणार आहे. तर खूप सुंदर सुंदर आहे. जसंही आपल्याकडे बघा मराठी महिन्यांचं छोटं आहे तसंच आपण मोठं मीडियम रेंजवाला म्हणजे मीडियम साईजवाला सुद्धा आहे गिफ्टिंग पर्पजसाठी. आणि ही एकदम मोठी फ्रेम सुद्धा अवेलेबल आहे. आणि यामध्ये पण तुम्ही जी सरस्वती पाहिली आहे, सरस्वतीमध्ये पण तुम्हाला कोणाला वास्तुक शांत असेल तर अशा प्रकारे गिफ्ट द्यायला नक्कीच छान आहे. तर अशी मोठी सरस्वती पण तुम्ही करून घेऊ शकता खास आपल्या खणामध्ये.
सरस्वती आणि त्याच्याच बरोबर जर तुम्हाला असं काही वेगळं स्वतःचं लिहून हवं असेल, तर ते सुद्धा आपण तुम्हाला हवं तसं त्या डिझाईनमध्ये बनवून देऊ शकतो.
ओके. आणि आकाश कंदिलाबद्दल काय सांगतात?
हे जे आपण आकाशकंदील केलेलं आहे, हे पूर्ण फोल्डिंग आहे.
ओके.
मी तुम्हाला हे ओपन करून दाखवते. हे लावायला आणि काढायला अगदी सोपं आहे. पूर्ण हँड पेंटेड आहे. हे सगळं आपणच इथेच बनवतो. आपलीच ही अशी एक डिझाईन आपण केलेली आहे. त्याच्या खाली पण इकडे त्याच्यामुळे खण आहे, त्याच्यामुळे जेव्हा आपण याच्यामध्ये लाईट टाकतो तेव्हा ते सगळ्याच बाजूने खूप सुंदर दिसतो. पूर्ण
वाव.
फोल्डिंग पीस आहे. याच्यात बल्ब टाकण्यासाठी वर हा लावायचा या खाचांमध्ये आणि हा खालचा पीस आहे. हा पूर्ण फोल्डिंग पीस आपण तुम्हाला कुरिअर करून देऊ शकतो.
ओके. आणि हा कुठंही तुम्ही कुरिअर करून घेऊ शकणार आहे. लाईट वेट आहे. बाहेरच्या देशात असाल, तुम्हाला आवडला असेल पॅटर्न तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा किंवा तुमच्या पाहुणे मंडळींना तुम्हाला यामधली कुठली गोष्ट बाहेर पाठवायची असेल तरी लाईट वेट आहे आणि मेन म्हणजे हँडमेड आहे, त्यामुळं नक्कीच मजबूत आणि दणकट असणार आहे.
येस येस,
इकडे तुम्ही बघत असाल आसनांमध्ये पण आता यानंतर पूजा वगैरे असतात, तर या पूजांमध्ये आसनांची पॅटर्न सुद्धा आपल्याला इथं अवेलेबल आहेत. चौरंग आसन आपल्याकडे अवेलेबल असतं आणि यामध्ये तुम्ही वेगवेगळे पॅटर्न सुद्धा मागू शकता. स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर तुम्ही डिझाईन्स मागू शकणार आहात. रिटर्न गिफ्टमध्ये तुम्ही अशा प्रकारचे जे मागं आपण पडदे म्हणू शकतो, तर हे पडदे आहेत, ज्याचे पडदे आहेत जे तुम्ही होम डेकोर सोबतच फोल्ड करून कोणाला गिफ्ट म्हणून सुद्धा देऊ शकता. लग्नसराई असू दे, वास्तुशांती असू दे किंवा कोणतंही फंक्शन असू दे, खूप सुरेख पॅटर्न आहे. आतमध्ये जे केलेलं आहे ते लिहिलेलं नाहीये, ते पूर्ण एम्ब्रॉयडरी आहे, त्यामुळे ते कधीही खराब होत नाही.
एम्ब्रॉयडरी
जसं की आता इथे लिहिलंय सर्व मंगल मांगले वक्रतुंड निशंक हो मना, असं तुम्ही काही हवं ते पॅचेस बनवून घेऊ शकणार आहात. आपल्याकडे खण टोप्यांमध्ये पण पॅटर्न आहेत ज्यामध्ये कलर रेंज तुम्हाला भरपूर मिळणार आहे. खण टोपी सोबतच आपल्याकडे पैठणी टोपीमध्ये पण भरपूर सुंदर पॅटर्न आहेत, कारण की येणाऱ्या दिवाळीमध्ये आपल्याला टोप्या लागतात, तर यामध्ये पण भरपूर व्हरायटी असणार आहे. लग्न सराईमध्ये सुद्धा आपण ऑर्डर घेतो, ऑर्डर प्रमाणे ह्या टोप्या तुम्हाला हव्यात त्या पॅटर्न प्रमाणे आणि कलर प्रमाणे बनवून देऊ शकतो. छत्रपती शिवाजी महाराजांच्या इथे मूर्ती आहेत जे तुम्हाला वेगवेगळ्या साईजमध्ये अवेलेबल असणार आहे. मार्केटमध्ये या तुम्ही खरेदी करायला गेला तर तुमचे 200, 250, 300 रुपये साईज प्रमाणे घेतले जातात. आपल्या इथं कोणतीही घ्या, फक्त आणि फक्त
80 रुपयाला.
आकाश कंदील पण अवेलेबल आहे, जे जूटमध्ये अवेलेबल असणार आहेत. हे जे छोटे आहेत हे 400 रुपयाचे आहेत, दोन डिझाईन्स अवेलेबल आहे. हा जो मोठा आहे हा 800 रुपयाचा आहे. हे दोन तुम्हाला कुरिअर हवे असतील तर कुठेही मिळणार आहेत, परंतु हा मात्र घ्यायला तुम्हाला इथंच यावं लागणार आहे. त्यासाठी किंवा वस्त्र किंवा आसन असं किंवा चौरंग आसन सुद्धा म्हणू शकता, सिंपल सोबर मध्ये. यामध्ये आपल्याकडे काय स्टार्टिंग प्राइस असणार आहे?
200 रुपयापासून आहेत. हे 12 बाय 18 असे आहेत आणि हे 18 बाय 18 आहेत.
ओके
यामध्ये तुम्हाला जी साईज हवी आहे तशी पण बनवून मिळेल, पण सध्या आपल्याकडे ही अवेलेबल आहे.
ओके हां
हे पूर्ण वॉशेबल पीस आहेत आणि हे पण इथेच शिवलेले आहेत सगळे.
ओके. तर आपल्या इथे तुम्हाला थोडंसं दाखवते, इथं वर्कशॉप सुद्धा आहे, सगळं इन हाऊस होतं. हे बघा, आपल्या इथं सगळ्या अशा दीदी आहेत ज्या स्वतःच्या हाताने हे सगळं बनवत असतात, त्यामुळे याला प्रेमासोबत दणकटपणा पण राहतो आहे. हे सगळं आपलं रॉ बनवलेले आहेत. ह्या तोरण पट्ट्या वगैरे आहेत किंवा हा बघा आता हे सगळं रेडी झालेलं आहे. इथे पण ह्या टोप्या रेडी झालेल्या आहेत. इथं तोरणाची तयारी, फ्रेमची तयारी असं सगळं रेडीमध्ये आहे. आता फक्त तुम्ही यायचं आहे आणि दिवाळीची खरेदी करायची आहे. आपल्याकडे असं जे घराचं मोठं तोरण आहे यामध्ये पण भरपूर डिझाईन्स अवेलेबल आहेत. तसंच तुम्हाला देवघर तोरण सुद्धा अवेलेबल आहे जे छोट्या साईजमध्ये अवेलेबल राहणार आहे. आता इथे आपल्याकडे तोरणामध्ये सायझेस अवेलेबल आहेत, म्हणजे कस्टमाइज पण करून देतो आपण. जसं की हे बघताय ते 3 फुटाचं रेग्युलर दरवाजाचं आहे, हे आहे 4 फुटाचं दीदींच्या हातात येते, आणि जे वर आहे ते 5 फुटाचं आहे आणि एकदम छोटूसं खाली जे दिसतंय ते मंदिराचं आहे. अशा वेगवेगळ्या साईजमध्ये तुम्हाला कस्टमाइज पण करून मिळणार आहे आणि रेडीमध्ये 3 फुटाचं कायम उपलब्ध असतं जे वेगवेगळ्या डिझाईन्समध्ये असणार आहे. आपल्याकडे केळीची पानांमध्ये 2 सायझेस अवेलेबल आहे, एक छोटं आणि एक मोठं. यामध्ये प्राइस कसं राहणार आहे?
150 रुपये आणि 250 रुपये.
आणि हे वॉशेबल आहे आणि इस्त्री करून फोल्डेबल आहे त्याला.
हो हो, पूर्ण वॉशेबल आहे. 3 लेअर असं आपण हे बनवतो. खूप चांगल्या क्वालिटीचं आहे. तुम्ही देवघराच्या समोर जर तुम्हाला ठेवायचं असेल तर नैवेद्य म्हणून, नैवेद्याचं पान म्हणून तुम्ही हे वापरू शकता. आणि ताट वगैरे ठेवायचं असेल तर तुम्ही हे असं मोठं ताट, मोठं पान वापरू शकता.
जरा
हे असे वॉशेबल आणि फ्लेक्झिबल असे खूप छोटेसे नाजूक असे 2 लटकन तुम्ही तुमच्या देवघराच्या बाजूला किंवा मग दाराच्या बाजूला लावू शकता. हे पण खूप छान दिसतं.
हे पण खणाचे बनवलेले आहेत बघा, खणाचे लटकन.
हो,
तर यामध्ये पण तुम्हाला हवी तशी क्वांटिटी किंवा तुम्हाला घरात पडदा बनवायचा असला तरी सुद्धा तुम्ही घेऊ शकता.
तरी हे छान दिसतं.